मालेगाव मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील लहान बालिकेवर जो अत्याचार झाला ते बघून मी निशब्द झाले. एक मुलगी म्हणून आम्ही सुरक्षित आहोत का, हा प्रश्न मनाला पडायला लागला. आज समाजात अशा विविध.
डोंगराळे येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि खून प्रकरणाच्या न्यायासाठी मालेगावात नागरिकांनी तीव्र आंदोलन छेडलं आहे. चिमुरडीस न्याय मिळावा या मागणीसाठी नागरिकांच्या वतीनं टेहरे चौफुली परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव अविष्कार भुसे यांनी देखील उपस्थिती लावली. वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी अविष्कार भुसे यांना ताब्यात घेतलं. रस्त्यावर मोठी गर्दी जमल्यानं महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. जमावामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या आंदोलनादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलेल्या जमावबंदी आदेशाचं उल्लंघन तसंच सार्वजनिक शांतता भंग, वाहतुकीला अडथळा निर्माण करणं आणि विनाकारण मार्ग रोखल्याप्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात साठ ते सत्तर जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळते. पोलिसांनी आंदोलकांचे व्हिडिओ फुटेज, वाहतूक अडथळ्यांचे पुरावे आणि साक्षीदारांचं निवेदन यांच्या आधारे गुन्हा नोंदवलाय. डोंगराळे प्रकरणामुळे मालेगाव आणि संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. पीडितेला न्याय मिळावा यासाठी नागरिकांकडून सातत्यानं आवाज उठवला जातोय. आगामी काही दिवसात या प्रकरणात आणखी घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जाते. News bureau, KASMADE update, Malegaon.